पुण्यातील शिरूरमध्ये वाढत्या तापमानाचा गुलाब शेतीला फटका बसतोय. पॉलीहाऊसमधील गुलाब उत्पादकांना नुकसान सहन करावं लागतंय. तापमानामुळे फुलांची तोडणी केल्यानंतर फुलं लवकर सुकतायत, त्यामुळे बाजारात भावही कमी मिळत आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागतोय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गेले काही दिवसापासून तापमानाचा पारा प्रचंड वाढला असून सूर्य अक्षरशः आग ओकतो. तापमान हे 40च्या पार गेले. अशा वेळी सर्व शेतीमालांना मोठा फटका बसतो. मी सध्या पॉली हाऊस मध्ये आलेलो. आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांनी या पॉली हाऊस मध्ये गुलाबाची शेती केलेली आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर ही गुलाबाची टॉप सिक्रेट ही जात आहे आणि या साठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात खर्च केलेला पॉली हाऊस उभारलेला आहे. सध्या या ठिकाणी या फुलांची तोडणी सुद्धा होत आहे आणि चांगला बाजारभाव सुद्धा मिळतोय. मात्र वाढत्या तापमानामुळे ही फुले कुठेतरी बाजारपेठेत जात असताना ही फुले सुकली जातात आणि याचा परिणाम कुठेतरी या शेतकऱ्यांना होतो आणि यातला बाजारभाव कमी मिळतो, कारण की तापमान वाढीमुळे ही फुले सुकल्याने बाजारपेठेत मागणी कमी असल्यामुळे त्याला बाजारभाव कमी मिळाल्याने शेतकऱ्यांना याचा फटका बसतो आणि नुकसान सहन करावं लागतं. अशा वेळी शेतकरी खरं तर सर्व यावरील पर्याय करत असतात. या ठिकाणी कुठेतरी कोल्ड स्टोरेजमध्ये फुलं ठेवत असतात, इतर पर्याय सुद्धा वापरत असतात, मालवाहतुकीसाठी एसी गाडी वापरतात. मात्र यासाठी खर्च मोठ्या प्रमाणात तो खर्च वाढला जातो. अशा वेळी सुद्धा शेतकरी हा खर्च डोक्यावरती घेऊन या ठिकाणी फुलबागा फुलवत असतात. अशा वेळी बाजारभाव सुद्धा कमी जास्त प्रमाणात हे चढ उतार होत असतात. अशा परिस्थितीत शेतकरी सध्या या तापमानवाढीमुळे कुठेतरी संकटात सापडलेली परिस्थिती सध्या पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
नाशिकच्या येवल्यातील एका महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी एक अनोखं यंत्र तयार केलंय. मातोश्री पॉलिटेक्निकच्या मेकॅनिकल विभागातील 4 विद्यार्थ्यांनी सोलर पीक संरक्षक यंत्र तयार केलंय. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हे यंत्र तयार केलंय. शेतात पशुपक्ष्यांपासून बचाव करण्यासाठी हे यंत्र उपयोगी ठरणार आहे. याच संदर्भात या विद्यार्थ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
शेती पिकाचं संरक्षण करण्याचं काम हे एकटं यंत्र करतं. विशेष करून या यंत्राला कुठलाही इंधन लागत नाही, कुठलाही वीज पुरवठा लागत नाही. हे यंत्र जे आहे आपण आता पाहू शकतो या ठिकाणी सोलरवर हे यंत्र काम करतं. यामध्ये एक स्पीकर बसवण्यात आलेला आहे आणि ज्या शेती पिकामध्ये पशु पक्षी असतील जे शेती पिकाचं नुकसान करतात त्या नुकसानीपासून टाळण्यासाठी हे यंत्राचा वापर केला जातो. ज्यांनी हे यंत्र तयार केलं ते आपल्यासोबत. मॅडम, काय सांगाल, कसं हे यंत्राचं नाव काय आणि काय यंत्र कार्य करतं?
सर, हे सौर ऊर्जेवर चालणारी यंत्रणा आमच्या 4 मुलांनी बनवलेली आहे. तर ॲक्च्युली सर, भारत हा आपला कृषी प्रधान देश आहे. तर आपल्या या पिकामध्ये, शेतीमध्ये पिकाचं नुकसान होत असतं. शेतकरी खूप मेहनत करत असतो, पण त्याचं नुकसान झाल्यामुळे त्याचं आउटपुट शेतकऱ्याला भेटत नसतं. मग त्यासाठी आम्ही एक टेक्निक वापरून ही यंत्रणा बनवली आहे, जेणेकरून सौर ऊर्जेने हे पशुपक्षी ही यंत्रणा ऑपरेट करून पशुपक्षी लांब 10 मीटर अंतरावरती स्थलांतर करू शकतात.
हे जे यंत्र ज्या विद्यार्थ्यांनी बनवलं ते विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. या यंत्राचं नाव काय आणि कसं हे यंत्र शेतकऱ्यांच्या उपयोगी येणार आहे?
या यंत्राचे नाव आहे motorise solar scarecrow bird and animal repellent. हा शेतामध्ये यूज केला जातो आणि आम्ही याच्या सोलार थ्रू एनर्जी जनरेट करून बॅटरीला कनेक्ट करून आणि त्याला DC motor connect करून एक पंखासारखे आम्ही बनवले, मानवाकृती हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. याला जास्त खर्च नाही आलेला आहे, कमी कमी खर्चात 4000 मध्ये आम्ही हा प्रोजेक्ट बनवलेला आहे.
नक्कीच फळबागा पीक असतील, भाजीपाला पीक असतील, या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. Sudarshan Killare, Zee media, Yeola, Nashik.
अलिबागमधील शेतकऱ्यांना फुलशेतीचा नवीन पर्याय सापडलाय. काही शेतकरी पारंपरिक भातशेती सोडून फुलशेतीकडे वळले. कार्ले गावात सतीश म्हात्रे या शेतकऱ्यानं त्यांच्या शेतात गॅलार्डिया फुलांची शेती केली आहे. या फुलांना जर्मनची फुलं असंही म्हणतात आणि या शेतीतून त्यांना दरमहा 30,000 उत्पन्न मिळत आहे. तर उन्हाळ्यात अस्टरची आवक कमी होत असल्यानं गॅलार्डियाला चांगली मागणी असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मी पारंपरिक पद्धतीला फाटा देत नवीन पद्धतीने ठिबक आणि मल्चिंगचा वापर करून जर्मन फुलाची शेती केली आणि त्याच्यातनं उत्पन्न तर वाढलंच, त्याच्यात चांगलं उत्पन्न मिळालं आणि डेली माझा जवळजवळ 4 ते 5 हजार जर्मन मार्केटला जातो. आणि याचा एक अष्टर फुलाला जो पर्याय म्हणजे अष्टर जेव्हा कमी होतो गरमीच्या ह्याच्यात त्याला एक चांगला पर्याय हा फुलाला आहे आणि मार्केटला चांगला चालतो.